नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl वरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा शिक्षण अधिकारी या पदाबद्दल संपूर्ण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो, शिक्षण अधिकारी होण्याकरिता तुमच्याकडे पात्रता काय असायला हवी, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असायला हवी, त्यानंतर तुमचं वय किती असायला हवं, सोबतच त्यानंतर कोणती एक्झाम तुम्हाला द्यावी लागते, त्या एक्झामचं स्वरूप कशा पद्धतीने आहे, किती टप्पे आहेत परीक्षेचे, त्यानंतर कशा पद्धतीने किती गुणांची एक्झाम असते, सगळ्या गोष्टी आपण डिटेल डिस्कस करणार आहोत. सोबतच त्यानंतर शिक्षणाधिकाऱ्याला वेतन किती असतं, त्यानंतर ते कामे काय काय करतात, कोणती कर्तव्ये त्यांना पार पाडावी लागतात, त्यांचं प्रमोशन होतं का, होत असेल तर कोणत्या पदावरती होतं आणि बदली कशा पद्धतीने होते. या व्हिडिओ नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट शिक्षण अधिकारी या पदाबद्दल राहणार नाही. पण मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायचा आहे, जेणेकरून स्पर्धा परीक्षेची अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, जर तुम्ही MPSCच्या मार्फत येणाऱ्या कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवरती अभ्यास नक्की कसा करावा, सुरुवात नक्की कशी करावी, सगळ्या गोष्टी मी डिटेल डिस्कस केलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघू शकता. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याचे कामं काय असतात? तर मित्रांनो, जिल्ह्याच्या शिक्षणविषयक सर्व कामांचं पर्यवेक्षण करणं, नियंत्रण ठेवणं, त्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता राखणं आणि शिक्षणाधिकारी याचं हे सगळे प्रमुख कामं असतात. त्यानंतर शाळेची मान्यता देणं, त्यानंतर तुकडी मान्यता, शाळेची टप्पावाढ, त्यानंतर वर्ग मंजुरी, त्यानंतर बघा प्रस्ताव शिफारशीसह उपसंचालकाकडे मान्यतेसाठी पाठवणं असेल, त्यासोबत जिल्हा परिषदेतील शिक्षण समितीचा तो सचिव असतो, या नात्याने सभा बोलवण्याचं काम तो करतो, सभेस उपस्थित राहणं आणि अन्य कामं सुद्धा तो पार पाडत असतो. त्यानंतर एक शिक्षणाधिकारी जर बघितला तर त्याची कारकीर्द जी आहे मित्रांनो, त्याचं काम जे आहे ते खूप प्रगतशील असतं, त्याचा पगारही खूप चांगला असतो. आणि मित्रांनो, एक ते सत्तेचं पद आहे, प्राथमिक शिक्षणाशी संबंधित सर्व गोष्टींचं व्यवस्थापन, देखरेख करणं असेल, त्यानंतर जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांचे प्राथमिक कर्तव्य जे असतात ते सगळे तो पार पाडतो. त्यामध्ये शासकीय आणि प्राथमिक शाळांमध्ये मुलामुलींसाठी स्वतंत्र जिल्हा शिक्षणाधिकारी आहेत. हे अधिकारी काय करतात, तर सहसा शाळांना त्यांची कामगिरी तपासण्यासाठी वारंवार भेट देत असतात. नवीन बदल सुचवण्यासाठी ते शिक्षकांशीही संवाद साधतात. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अहवालाबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी शिक्षकांनाही प्रश्न विचारू शकतात. मित्रांनो, जर तुम्ही शाळेत शिकत असताना तुमच्या समोर कधी असा प्रसंग आला असेल तर बघा, आपल्या शाळेचे शिक्षक लोक म्हणतात बघा की राऊंडसाठी शिक्षणाधिकारी येणार आहेत वगैरे. तुम्ही जर बघितलं असेल तुम्ही शाळेत असताना तर तुम्हाला त्यांची पावर माहीत असेल. जिल्हा शिक्षणाधिकारी होण्यासाठी सुशिक्षित असणं गरजेचं आहे. प्रत्येक जणच शिक्षणाधिकारी होऊ शकतो का, तर नाही. मग शिक्षणाधिकारी होण्यासाठी काय पात्रता असायला हवी? तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जर बघितली तर तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. मग ती कोणत्याही फील्डमधून असो, म्हणजे कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली असो, पण पदवी असणं गरजेचं आहे. मग तुम्ही BA केलेलं असेल, मुक्त विद्यापीठातून केलेलं असेल, इंजिनिअरिंग फील्डमधून पदवी घेतली असेल, बी फार्मसी केलं असेल, इथे मॅटर करणार नाही. तुम्ही कोणत्याही शाखेतून घ्या, फक्त पदवी असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जर तुमच्याकडे पदवी नसेल पण पदवीच्या शेवटच्या वर्षाला तुम्ही असाल तरी तुम्ही या परीक्षेला बसू शकता. मात्र कोणत्या? फक्त पूर्व परीक्षेला. पूर्व परीक्षेला तुम्ही लास्ट इयरला असताना सुद्धा अपियर म्हणजे पात्र असता, मात्र मुख्य परीक्षेच्या वेळेला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शैक्षणिक पात्रता आहे. वयोमर्यादा जर आपण बघितली तर वयोमर्यादामध्ये कमीत कमी तुमचं वय 21 वर्ष असणं गरजेचं आहे आणि ओपन कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर जास्तीत जास्त 38 वर्ष तुमचं वय असणं गरजेचं आहे. जर तुम्ही मागासवर्गीय गटात येत असाल, जर तुम्हाला आरक्षण लागू असेल, तुम्ही OBC SC ST कॅटेगरीत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 43 वर्षापर्यंत फॉर्म फिल करता येतो. मित्रांनो, त्यानंतर बघा, शिक्षणाधिकारी होण्याकरिता तुमची निवड कशा पद्धतीने होते? तर मित्रांनो, तुम्हाला MPSCच्या मार्फत म्हणजे Maharashtra Public Service Commission, Maharashtra राज्य लोकसेवा आयोग तुम्ही ऐकून असाल, त्याच्या मार्फत एक राज्यसेवा एक्झाम घेतली जाते. त्या एक्झामचे 3 टप्पे असतात, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. पूर्व परीक्षा जी आहे मित्रांनो, पूर्व परीक्षा 400 गुणांची असते. 400 गुणांमध्ये तुमचा त्या ठिकाणी 2 पेपर असतात मित्रांनो. पहिला पेपर मराठीचा आणि दुसरा पेपर असतो इंग्रजीचा. दोन्ही पेपरकरिता तुम्हाला 300-300 गुण दिले जातात आणि मित्रांनो दोन्ही पेपरकरिता कालावधी हा 3-3 तासांचा असतो. आणि दुसरा पेपर जो आहे तो अर्हताकालीन म्हणजे क्वालिफाईंग पेपर आहे. 33% पेक्षा जास्त गुण मिळवायचे आणि बाकी मुख्य परीक्षेला तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाय होत असता. आणि मित्रांनो, जी पूर्व परीक्षा आहे ती तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असते. म्हणजे काय, वरती एक प्रश्न खाली 4 पर्याय, MCQचा पॅटर्न असणार आहे पूर्व परीक्षेला. तर हा पूर्ण पूर्व परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो झालेला आहे. 400 गुणांची टोटल तुमची पूर्व परीक्षा असते. त्यानंतर असते तुमची मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षेमध्ये टोटल 9 पेपर घेतले जातात. आता हे जे पॅटर्न आहे मित्रांनो, UPSC सारखं पॅटर्न आहे टोटली. 2025 पासून आयोगाने हा पॅटर्न जो आहे तो चेंज केलेला आहे. 2025 पासून मग काय नवीन बदल आहे तर बघा, तुमची जी मुख्य परीक्षा असणार आहे त्या मुख्य परीक्षेमध्ये 9 पेपर असतील. मुख्य परीक्षा ही लेखी स्वरूपाची असेल. लेखी स्वरूपाची परीक्षा 1725 गुणांची असेल आणि मुलाखतीचा टप्पा 275 गुणांचा असेल. मग जी 1775 गुणांची जी तुमची लेखी परीक्षा होते त्यामध्ये पहिला पेपर असतो मित्रांनो तुमचा मराठीचा, दुसरा पेपर असतो इंग्रजीचा. दोन्ही पेपरला तुम्हाला 300-300 गुण आहेत. दोन्ही पेपरला 3-3 तासाचा कालावधी आहे. मात्र एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, दोन्ही पेपर तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाईंग पेपर असणार आहे आणि या पेपरचे मार्क जे आहेत ते तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट करिता विचारात घेतले जात नाहीत. पण बाकीचे जे 7 पेपर आहेत, पेपर 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे 7 पेपर जे आहेत याचे गुणवत्तेसाठी मोजले जाणारे हे पेपर असतात. त्यामध्ये पेपर पहिला जो आहे तुमचा निबंधाचा असतो. म्हणजे बघा, म्हणजे आपण जर सिरियलनुसार बघितलं तर पेपर तिसरा पकडूया आपण. पेपर तिसरा तुमचा निबंधाचा असतो, त्याकरिता तुम्हाला 250 गुण दिले जातात. टाइम जो आहे 3 तासाचा असतो.
त्यानंतर बाकीचे जे पेपर आहेत ती चौथा, पाचवा, सहावा, सातवा हे 4 पेपर जे आहेत ते सामान्य अध्ययनचे असतात, म्हणजे जनरल स्टडीजचे. त्यामध्ये तुम्हाला राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, त्यानंतर सामान्य विज्ञान, भूगोल, इतिहास हे विषय असतात. आणि मित्रांनो आठवा, नववा हे 2 पेपर वैकल्पिक विषय असतात. त्या वैकल्पिक विषयामध्ये मग तुम्हाला एक यादी दिलेली असते, त्या यादीतून तुम्हाला तुमच्या पद्धतीने निवडायचे असतात, तुम्हाला कोणते 2 विषय निवडायचे आणि त्या पद्धतीने प्रश्न त्या ठिकाणी टाकलेले असतात, ते तुम्हाला टॅकल करायचे असतात. आणि मित्रांनो मुख्य परीक्षा ही लेखी स्वरूपाची असते, म्हणजे काय तर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे, या वरती प्रश्न, खाली 4 पर्याय, हे स्वरूप फक्त पूर्व परीक्षेला असणार आहे, मुख्य परीक्षेला नाही. मग आता याचा डिटेल सिलेबस काय असणार आहे, आपण आता हे पूर्ण फक्त काय बघितलेलं आहे, पॅटर्न बघितलेला आहे. याचा डिटेल सिलेबस जो आहे आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी टाकलेला आहे. 2025च्या नवीन पॅटर्ननुसार आयोगाचा पूर्ण डिटेल सिलेबस एक ना एक पॉईंट मी समजावून सांगितलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 1 नंबरलाच लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि डिटेल सिलेबस जो आहे तो मिळवू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमची मुख्य परीक्षा होईल. मुख्य परीक्षेनंतर तुमची 275 गुणांची मुलाखत असेल आणि मुलाखत झाली की मग तुमचं त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती केली जाईल. नियुक्ती कुठे तर नोकरी कुठे करावी लागेल तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमची नियुक्ती केली जाते. मग नियुक्ती झाल्यानंतर तुमचे काम तुम्हाला माहीतच आहे. आता मित्रांनो त्यानंतर नियुक्तीनंतर तुमचं म्हणजे वेतन किती आहे, आता वेतन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर मित्रांनो वेतन जे आहे ते 56,100 रुपये ते तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटच्या एजपर्यंत 1,77,500 रुपये इथपर्यंत तुमचं वेतन जातं. त्यासोबत तुम्हाला इतर अधिक महागाई भत्ता, इतर देय भत्ते सगळं काही ॲड असतं. आणि जर मित्रांनो आपण अंदाजित वेतन पकडलं तर अंदाजित 75,000 रुपये वेतन आपण मासिक वेतन पकडूया स्टार्टिंगला. ओके, त्यानंतर मग तुमचं प्रमोशन, तुमची बदली होते का, तर यस, नियुक्ती झाल्यानंतर तुमची बदली जी आहे दर 3 वर्षांनी जिल्ह्यावरती बदली होते आणि दर 6 वर्षांनी प्रशासकीय विभाग जो आहे तो बदलत असतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक जिल्हाधिकाऱ्याचं या ठिकाणी काम असतं. आणि मित्रांनो बघा, जर आपण प्रमोशन बघितलं तर एक जिल्हाधिकारी शिक्षण बघा, जिल्हा शिक्षणाधिकारी पदावरून त्याचं प्रमोशन हे शिक्षण उपसंचालक गट अ चं पद आहे त्यावरती होतं. त्यानंतर त्याचं प्रमोशन शिक्षण सहसंचालक गट अ आणि नंतर शिक्षण संचालक गट अ, म्हणजे सगळे class 1 officer आहेत, सगळे क्लास 1चे पद आहेत, त्यावरती त्यांचं प्रमोशन होत असतं. तर अशा पद्धतीने एक शिक्षण अधिकाऱ्याचं मित्रांनो आपण सगळी संपूर्ण सविस्तररित्या माहिती बघितलेली आहे, वयोमर्यादा बघितलेली आहे, शैक्षणिक पात्रता वगैरे सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. या व्हिडिओ नंतरही तुम्हाला जर कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल, शिक्षण अधिकारी पदाबद्दल असो किंवा MPSCच्या मार्फत येणारी कोणतीही एक्झाम असो, मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या त्या ठिकाणी अबाउट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेलात तर माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुमचे डाऊट विचारू शकता, प्रत्येकाला रिप्लाय त्या ठिकाणी मिळतो.
सोबतच तुम्ही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल तर मी सगळ्या टिप्स वगैरे, स्टार्टिंग नक्की कशी करावी, सुरुवात नक्की कशी करावी अभ्यासाला वगैरे सगळ्या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. तर मित्रांनो, जाऊन तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करायचा आहे. त्यामध्ये आपल्या डेली करंट अफेअर्सच्या अपडेट असतील, त्यानंतर क्वेश्चन वगैरे सिरीज सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी अपलोड करत असते. त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.